किती वाजायचं?
नमस्कार सगळ्यांना, कशा सगळेजण? मस्त असाल, मजेत असाल. तर घराची पूजा होती, जसं तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच, मी साड्या वगैरे आणायला गेले होते. तर माझी साडी कशी वाटते नक्की सांगा आणि मी कशी दिसते हे पण सांगा. तर इथं मम्मीची तयारी करायची चालली होती आणि मम्मीला पण आम्ही पोशाख वगैरे आणलं होतं, पण तिनं काही घातलं नव्हतं. तर चला भाऊ बघा, व्हिडिओ चालू केला की ह्याचं हे नाटकं सुरूच असते. तर आपण आज सगळ्या माझ्या फॅमिलीची ओळख करून देते. तर हा माझा ना चुलत भाऊ आहे, सक्का चुलतच आहे बरं का. तर असं होतं आमचं घर. कलर काही दिला नाही, त्याचं कारण पण तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन त्याचं कारण काय आहे ते. आणि दुकान आणि एक मागचं म्हणजे 2 रूमा काढल्यात, पलीकडच्या 2 रूमा बाकी आहेत, मला आधी पण सांगितले. तर आता दुकानात सगळं सामान वगैरे लावून घेतले, काउंटर वगैरे बनवून घेतलेलं आहे. तर रात्री आम्हाला झोपायला 11 वाजल्या होत्या, म्हणजे 11 वाजता आम्ही जेवण केलं होतं, लाईटिंग वगैरे बसून सगळ्या गोष्टी. तर तिघं चौघंच करायचं म्हटल्यानंतर जरा लोड होतोच, तसंच झालं आमच्यासोबत. आम्ही तिघंजणी चौघंजणं काय करणार आहेत, तरी पण जेवढं आमच्याच्यानं होतं आहे तेवढं आम्ही केलं सकाळपर्यंत. नंतर सकाळी थोडेफार मदतीला आले, त्यात काही विषय नाही आहे. तो तोरण वगैरे लावायला तर खिळे ठोकतच नव्हते भिंतीत, असं झालं होतं. आणि व्हॉइस ओव्हर करण्याचं कारण, जरी मंडप जरी घातला नसेल ना तर स्पीकर लावलेला होता, त्यामुळं आवाज येत होता त्यासाठी. तर ही साडी मला इतकी छान दिसत होती ना की बसच. मी लग्नात पिवळी साडी घातली होती, त्याच्यानंतर मी कधी पिवळी साडी घालण्याचा विषय कधी आलाच नाही आहे. तर मला ही साडी खरंच खूप आवडली, मनापासून आवडली. तर सोनूला नव्हते कपडे घेतले, कारण तिला ऑलरेडी भरपूर सारे कपडे आहेत. मग मी म्हटलं नको खर्चात घरचं, नंतर ना तिला काहीतरी घ्या, असं पण बड्डे आला आहे तिचा आता, तर म्हटलं बड्डेलाच काहीतरी घे, काही कपडे मग फाटूनच जातात. तर ह्यांना तो वाला ड्रेस घेतला होता. आणि जसं तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं मी की मम्मी पूजेला बसणार नाही आहे, मम्मी पप्पा आम्हीच बसलो होतो. भावाचं लग्न नाही झालेलं त्यामुळं तो नाही बसू शकत. आणि घरात सगळं काय लागेल किंवा दुकान असल्यामुळं जर गिऱ्हाईक जरी आलं तर आमच्या दोघाला इतकं जमणार नाही आहे द्यायला सगळ्या गोष्टी. आणि भाऊ इकडे तिकडे बाहेरचं पळतच होता, हे पाणी आण वगैरे सगळ्या गोष्टी. त्यामुळं मम्मी पप्पा म्हटले की तुम्ही बसा, आम्ही नाही बसत. आमच्या साहेबांचं चाललं होतं नको नको नको, तरी पण त्यांना कसं बसं मनवलं आणि फायनली आम्ही पूजेला बसलो. मग मी मम्मीला म्हणत होते आमच्यानं जेवढं होतं तेवढं आम्ही करतो आणि बाकीचे तर सगळे आलेच होते की मदतीला. पण ती म्हटली नाही, कारण आम्हाला आम्ही जेव्हा घर बांधू ना तेव्हा आमची ही हाऊस होणार आहे, पण तिची हे डबल होणार नाही ना. पण ती म्हणायची नाही, हाऊसपाशी काय आहे, तुम्हीच बसा, कारण तिला वाटतं आम्ही ह्या घरासाठी भरपूर केले ना, तर हा मान तुमचा आहे. केलं तर आमचं कर्तव्य होतं ते आम्ही करणारच, त्यासाठी मानपान वगैरे काही नसतं. तर असू देत, हे सगळं चालायचं. तर ती ग्रीन साडीवाली घातली आहे ना ती माझी चुलते, आणि जो मगाशी बघितला ना तो भाव, तो हिचाच मुलगा, म्हणजे माझी मोठी छोटी कशी चुलते तुम्हाला सांगू काही समजत नाही, कारण मोठ्या छोट्या असल्यामुळं ना कोणाला काय बोलावं हे कळतच नाही आहे. आम्ही तर असं आता तिच्या मिस्टरांचं नाव राजू आहे ना, तर आम्ही राजू नानाची नानी असं म्हणून हाक मारतो आणि त्यांना ती सवय झालेली आहे. निळ्या कलर साडी घातलेली आहे ती माझ्या आत्याची मुलगी आहे आणि ती पण आली होती, म्हणजे काय म्हणते योगायोगच म्हणायचं, ती पण होती. पुढे ब्लॉगमध्ये बघायलाच आत्या वगैरे आहे आणि मी फोटो वगैरे पण टाकणार आहे. आणि ब्लॉग एवढा मोठा होणार आहे ना, एका तासाचा व्हिडिओ शूट झाला आहे. तर मी छोटे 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 म्हणजे 18 मिनटाचे 20 मिनटाचे असे ब्लॉग मी शूट करते.
तर ते माझे पप्पा आहे, जे तुम्ही कधी मला म्हणजे माझ्या ब्लॉगमध्ये बघितलंच नव्हतं. ते कॉलवरती बोलतात ना, ते माझे पप्पा आहेत. आणि तिकडे पाठीमागं उभे राहिले ना, ते पण माझे छोटे चुलते. ह्या दोघी सख्या बहिणी आहेत त्या. आधी पण मला वाटतं जेव्हा चौकट पूजन चाललं होतं ना, तेव्हा आले होते ना, तेव्हा तुम्ही बघितलंच असतील. आणि त्यांचं लपालपी चालली होती, कारण अवतार नीट नाही आहे, नको शूट करू असं चाललं होतं त्यांचं. पण काय नाही, गावाकडं असलं तर एवढं सगळं चालतं. आणि मी पण काय चांगल्या अवतारात नसते, मी पण अशी असते. आणि ही अबोलीकरी साडी घातली ना, ती माझी मम्मी आहे, ती पण तशाच अवतारात होती. तिनं काय चांगली साडी शेवटपर्यंत घातली ना, तिला पोशाख आले तरी पण तिनं ते पोशाख अंगाला लावलाच नाही आहे. म्हणजे कारण सारखं जेवण आलं म्हणजे जेवायला एखादा माणूस आला तर त्याला वाढणं, अंगावरती साडणं असं चाललं होतं. आता पण बघा हळदी कुंकू लावला तिनं आणि लगेच पाणी आणायला गेली, असं पळापळी चाललेली आहे. आणि जो कॅमेरामॅन मी निवडला होता ना, तो असा शूट घेतच होता ना हा की बासच. फक्त त्यांचं फोकस आमच्यावरच होतं, बाकी इकडं तिकडं काय चाललंय काय घेणं देणं नव्हतं या. आणि एक मेन गोष्ट म्हणजे ना, आम्हाला बांबण इतका भारी लागला ना, तो स्वतःहून म्हणत होता असं करा, असे फोटो काढा, तसे फोटो काढा. आम्ही भरपूर सारे फोटो काढलेत, पण एवढे आहेत की ते फोटो व्यवस्थित निघाले नाही आहेत. तिनं काढले सगळे फोटो, पण तिने व्यवस्थित नाहीत काढले. एखादा दोन फोटो आलेच चांगले, नक्की शेअर करेन. जे नाही चांगले ते पण शेअर करणार आहे मी. तर चला बघूया आता पुढे काय होतं आहे काय नाही आहे. आणि मला व्हॉइस ओव्हर करायचं नव्हता, इथं ब्राह्मण बोलले होते, म्हणजे गाणं वगैरे लावली नव्हती, पण सगळ्यांचं पाठीमागून काही टिंगल वगैरे उडवायचं चाललं होतं, काय काय चाललं होतं ना, तर म्हटलं नको उगाच काहीतरी नको दाखवायला, त्यामुळे तर व्हॉइस ओव्हर करते मी. कुठे जिथे मला दाखवायचं आहे ना, मी नाव वगैरे घेतले, म्हणजे चुलतीने नाव घेतलं, त्या सगळ्या गोष्टी मी पुढं दाखवू, म्हणजे व्हिडिओ शूट केला ना ते नक्कीच तुम्हाला दाखवेल. तर पुढचा व्हिडिओ पण बघायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा, असं एवढं सांगेल मी तुम्हाला. फक्त मंडपची कमी होती, तो पण घालायचा होता, पण तो पुढं दिसतंय ना जिथे कुत्रं उभं राहिलं ते रस्ता आहे आणि रस्त्यावरती मंडप घालून काय फायदाच नाही आहे. ऑलरेडी पुढं पोर्च आहे, तर मग म्हटलं की नको मंडप घालायला, आपण फक्त स्पीकर वगैरे लावूया. आणि तसंच केलं. जायचे तेवढे पैसे जातच, पैशाचा काही विषय नाही आहे. आणि असं पण की बऱ्याच जणांची कमेंट आले, ज्यांना माहीत होतं की मी कशासाठी आले इकडं, तर ते मला बोलले की पलीकडची रूम बांधूनच पूजा घालायला पाहिजे होती. पण झालं आहे असं, आता पावसाचे दिवस सुरू झालेत, मग पप्पांना ना काय उपयोगच नाही ना घर बांधून. तुम्ही पलीकडे जिथं बघताय ना माझी छोटी चुलती उभी राहिली ना, तिथं पहिलं आमची छोटीशी टपरी होती, त्यातून आम्ही एवढं मोठं म्हणजे काय म्हणतात हे केलं आहे. तर तिथं काय व्हायचं, जेवता बसता येत नव्हतं या, त्यातच फ्रीज असायचं, सगळ्या गोष्टी त्यातच असायच्या, त्यामुळे थोडं अडचण व्हायची. पाऊस आला तर वेगळेच हाल व्हायचं. मग आता पण घर बांधलं तर पप्पा आतमध्ये जेवलं नव्हतं, दारातच बसून जेवायचं आणि झोपायला पण इथंच असायचं, घरात पण झोपलं नव्हतं. मग असं ठरवलं आम्ही की जेव्हा पलीकडच्या रूम होतील ना तेव्हा आपण मोठा होम घालूया ना, आता फक्त साधं गणेश पूजन किंवा गृहप्रवेश करून घेऊया असं ठरवून मी स्वतः आणि ह्यांनी म्हणजे माझ्या मिस्टरांनी स्वतःहून त्यांना सांगितलं की पूजा घालून टाका, घालून टाका. तेव्हा ते तयार झाले. तर पप्पाचं माझं म्हणणं होतं की जाऊ दे, मी मंदिर पलीकडे एक मंदिर आहे ह्या घराला चिकटूनच आमच्या पलीकडे एक मंदिर आहे. तर ते म्हणजे मी मंदिरात जाऊन झोपल. मग एवढा सगळा खर्च करून पैसा घालून उपयोगच नाही आहे ना. तुम्हाला मी सांगितलं आहे पण की आम्ही एक पण असा बाहेरचा माणूस लावला नव्हता. माझ्या मम्मीनं आणि माझ्या भावाने काम केलं या. म्हणजे पैसे वाचून स्वतः किती कष्ट करावं लागतं हे माहीतच आहे. तो पलीकडे दिसतोय बघा, हंडा घेऊन गेला होता. तो इतका कंटाळला होता का नाही की बास, त्याला लय वैताग आला होता. पण काय करणार, एकुलतं एक आहे ना, त्यामुळे सगळं त्यालाच करावं लागत होतं. तशी आमची पण त्याला मदत होती, पण आम्ही पूजेला बसल्यामुळं बाकीचं काही करता आलं नाही आहे. मम्मीने जेवढं होतं तेवढं केलं, पप्पा तर काही करू शकत नाही आहेत. छोटे मोठे कामं त्यांनी केली, सामान वगैरे देणं, पण दुसरं काही जास्त केलं नाही आहे. तेच आमच्यासाठी भरपूर झालं. आणि मी काय आणलं पूजेसाठी तर ते पण तुम्हाला बघायला भेटलंच पुढं. जसं तुम्ही घरात जसं कॅमेरा जसं फिरेल तसं तुम्हाला दिसत असेल. जे माझे पहिल्यापासून ब्लॉग बघतात ना त्यांना समजलं असेल की आधी घर कसं होतं आणि त्यात कोणती नवीन वस्तू आली या. तर त्यातून तुम्हाला समजलं असेल मी काय वस्तू आणली ते. तर नसेल बघितलं तर पुढे जाऊन बघा, नाही तर माझा हात उठवायचं होतं. आणि हे माझं स्वप्न होतं की माझ्या घरावर माझे हात पाहिजेत, पण सगळं उलटंच झालं. पण असू द्यात, हे पण माझंच आहे, ते पण माझंच आहे, सगळं काय आपलंच असतं. फक्त ना माझी मावस बहीण आली नव्हती, बाकी सगळे आले होते. मामा वगैरे आले होते, म्हणजे मामी नव्हते आले, मामा आले होते, फक्त आजी वगैरे नव्हते. तर असं वाटतं ते सगळे यायला पाहिजेत, पण काही काही नव्हते आले. इकडचे सगळे होते, पण आजी आणि मावस बहीण वगैरे ते नव्हते. दाजी वगैरे आले होते, पण बाकीचे नव्हते. आणि तर माझे हात उठवायचे आले होते. तर आता मी व्हॉइस ओव्हर नाही करत तिथे पुढे बघा, कारण म्यूट केलं, सॉरी गाणं नव्हतं ना, तर काय कॉपीराईटचा विषयच नव्हता.
घ्या आता जावा पलीकडे. आता तू फोटो सव्वाशे फोटो त्या ब्रह्मा तुझे संकल्प देवे सदा ठेवा आतमध्ये जावा. तदेव लग्नम सुनंतर सगळ्या भिंतीवर हा
दरवाजा दरवाजा
दरवाजाला पण उठवायचं. ओम महाजनानंद मानस कुबर पाच एकमेकीला हात कुंकू लावा तुम्ही आणि थोडीशी साखर आहे का, साखर एकमेकीला देऊ.
अरे अगं, हे बोट कुठं ठेवती?
लक्ष्मीना एकमेकीला साखर द्यायची, हळद कुंकू नमस्कार द्यायचा. नमस्ते तुझे नमो नमः. गृहप्रवेशं ब्रह्मणा विष्णु महेश्वरं सरस्वती देवः.
त्या भितर
ओम प्राहा ओम जपा ओम जपा विघ्नेश्वरम. ओम परिदेवतये धीमहि धियो जना प्रचोदयात्.
साखरेचं डबा बारका आहे बघ भांड्याला.
हा ब्रह्मा हा घ्या तिथं आतमध्ये पण हे करा आतमध्ये.
सोड जरा.
त्याला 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 आणि ह्याला पण. आणि पुढं त्या
हा म्हणजे आतमध्ये लावा प्रत्येक त्या एक भिंतीला.
पण लावायचं ना.
हा तिथं ती चुकायचं. हा लावा इथे एक लावायचं आणि इथे एक लावायचं. पुन्हा ह्या दाराला लावायचं. हा
त्याला पण लाव आणि दरवाजा लाव, म्हणजे होते बरोबर.
इथे एक लावायचं आणि दरवाजाला एक लावायचं.
बाहेर
आता हे राहिलं.
आनंददेवनं महाया ब्रह्मणा पूजनं देवाय धीमहि पृथुराकाशे नमो नमः. देवता नमो नमः. कुलदेवता नमो नमः. सर्वदेवो ब्राह्मणे नमो नमः. अंधाकारं ब्रह्मणाहं सुरेशं
बाहेर लावायचं.
लक्ष्मीकांतया ब्रह्मा
बाहेर.
देवं गृहप्रवेशं
इथं लाव. आधी घरातच लावून मग बाहेर लावायचं. बाहेर परत लाव. स्टॉप चालू आहे का?
भात आणि
इथं लाव. लावलंय की का बिचारा? उठवलं उठवलं की?
दही भात.
कुठं आहे दही भाताचं? कोण? दही भाताचं. मी तर भात आहे, दही पण इथंच असेल. बघून काय नीट धर, नीट. ते वाकड तिकडं करू नको. जाऊ ना आता.
समोर समोर नाही, खाली वर करायला नाही, कुठे.
वाट बोल पाहिजे होतं.
पाणी घे थोडं.
उठणारच नाही.
घे पाण्याचं थोडं जरा.
वाईट द्या वाईट. घट्ट झालंय, घट्ट झालंय.
बघा ते.
बरोबर.
हा बांधा असं.
जमेल्यात होता त्यात तिथं भात होता, त्यात तिथे होता
काय स्टॉप करू?
देवलग्नं देवाला देवलग्नं देवताराबलं देवविद्याबलं देव लक्ष्मीनारायण लक्ष्मीपते नमो नमः. ब्रह्मा विष्णु महेश्वरं सरस्वती देवता नमो नमः. देवता नमो नमः.
लय जवळ जवळ झालं.
जागा फोटो काढायचा देवाचा. इथं उभा राहा तुम्ही दोन्ही. इकडे खालची तोंड करा.
स्टॉप कर.
खाली खाली तोंड करा.
स्टॉप करून फोटो काढ, उभं काढ.
आहे शिफ्ट.
हा, वटा थोडं.
किती वाजायचं? बस का?
हा, शास्त्र मारला पण हा.
दूध तापवायचं.
दूध ओतून जरा वर असतो, हात जोडा दोघांनी. ओम आनंद ब्रह्मणा केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, श्रीधराय नमः, अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम संकर्षणाय नमः, उपेंद्राय नमः, ओम हरेंद्राय नमः, श्रीधराय नमः, ओम ब्रह्ममंगल ब्रह्मपूजनादि सर्वदेवानंद परिषदाय नमः स्वाहा. तदेव लग्नं तुम्ही
त्याच्यावर बस की त्या.
हा.
असू दे.
तदेव लग्नं सुरं तदेव ताराबलं दैविद्याबलं देव लक्ष्मीनारायण.
नमो नमः हरे नमः असा हात करा, असं लावायचं म्हणजे निघतो हा. घ्या अजून एकदा. हो
पुट्टू घेऊन.
नमो नमः अग्निकुंडाय नमः नमो नमः श्रीधराय नमः अच्युताय नमः जनाय नमः शंकराय नमः उपेंद्राय नमः हरे नमः श्री सारभगो. ओम शांती शांती शांती. तदेव. पाया पडून उठा. घरातले सगळं उठून तुझ्या पाया पडायचं, सगळ्यांनी पाया पडा. ओम जगहेनंद ब्रह्मणा विश्वपती नमः. सगळ्यांना बोलवा आणि पाया पडा. तदेव लग्नं सुनंत देवतारा.
तुम्ही सारखी बोलायची भावाला तर का दाखवत नाही, तर हा बघा तोच व्हिडिओमध्ये येत नाही आहे. तर त्याला माहितीच नव्हतं व्हिडिओ शूट चालू आहे म्हणून. तर थोडा तर तुम्हाला तो दिसला आहे. तो सेम पप्पासारखाच दिसतो, काही बदलच नाही आहे त्याच्यात. त्याची उंची थोडी तरी वाढली, तर आधी तर तो सेम सेम पप्पांसारखाच होता. तरी मम्मी पण बघून घ्या आणि छोटे मोठे आपले सगळे पाहुणे जायतं. आणि आता तुम्हाला जे माझे चुलत्या वगैरे आहेत ना त्या पण दिसतील काय काय. आणि माझे पप्पा पण ब्लॉगमध्ये येत नव्हते, पण आता त्यांना वाटलं होतं की यायला पाहिजे म्हणून. तर ते मला काहीच बोलले नाही की मला घेऊ नको काय नको, त्यांचं लक्षच नव्हतं, कारण सगळे आपापल्या कामात होते ना, कोणाचं काहीच लक्ष नव्हतं की व्हिडिओ चालू आहे किंवा फोटो चालू आहे, तर काही घेणं देणंच नव्हतं, फक्त सगळे कामातच होते. तर मी मगाशी सांगितलं ती माझे मोठे चुलते, माझे पप्पा 2 नंबर आहेत आणि 3 नंबरची ही ब्ल्यू साडी आहे ना ती माझी 3 नंबरची चुलती, ही माझी 4 नंबरची चुलती. आणि मगाशी मी ग्रीन साडीवाली दाखवली होती ना ती माझी किती नंबर, 5 नंबर असेल. अजून एक चुलती होती ती नव्हती आली. आणि सगळ्यात मोठी होती ना ती जेवायच्या टायमिंगला आली होती. तर नाही तर माझ्या पप्पांचा सख्खा भाऊ म्हणजे माझे मोठे चुलते आले होते. आणि का म्हणजे आई पण आली होती, पण मी तिचं शूटच घेतलं नाही, जेवायच्या टायमिंगला आले, माझ्या लक्षातच नाही आहे. आणि हा माझा कॅमेरामन होता आणि हे साहेब आमचे उभे राहिले होते, <laughs> कंटाळले होते, कारण त्यांना जे शब्द बामण म्हणायला लावत होते ते येत नव्हते, त्यामुळे थोडं त्यांना कसं तरी वाटत होतं.
आता हे जे पाणी आहे का नाही, तांब्या तांब्या म्हणलं का, हे पाणी, याच्यातलं पाणी हे तुळस आहे का आपल्या इथे कुठं?
घरी आहे, घरी.
एका झाडाला होता.
उमराला होता.
हा, कशाला होत नाही, कशाला होत नाही झाडाला उंबर आहे का? होता होता. आणि तिथली एक सुपारी घ्या, कुठली घ्या एक सुपारी, हा घ्या, तिथे ठेवा. हा. आता तिथं ती देव आहे का नाही, हा कृष्ण.
कृष्ण.
आता हे 5 पानं आहेत का नाही, तिथं ते तांब्या मांडलाय का आतमध्ये, त्याच्यात ठेवा 5 पानं.
तांब्याला
तांब्या घ्या बा, आतमध्ये घ्या, घ्या हो तुम्ही. आता त्यात पाणी आहे का? होतं पाणी. त्यात 1 रुपया नसतं काहीतरी नाणी टाका एखादी जवळ असलं सुट्टे पैसे टाका.
म्हणजे काउंटरमधनं
महाकाय सूर्यकोटे समा. आता त्या देवाचे एक देवावरती. ओम गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी. हा, आता त्या देवाला पहिल्यांदा तुम्ही बुक्का बुक्का वाहा. हा, बुक्का वाहा, तुम्ही हळद कुंकू वाहा. ओम हा हा, तामणातले.
देवाला ना?
हा, सत्यनारायण देवता नमो नमः. हळद, तुम्ही हळद कुंकू वाहा. पुढं गणपतीला हळद कुंकू वाहा तुम्ही. हळद कुंकुम समर्पयामि, पुष्पं समर्पयामि, दीपं समर्पयामि. हा? सगळं व्हायचं, अक्षरा व्हायचं देव. आता आपण देवाची पूजा करतो आणि फुल व्हायचं दोघांनी. पुष्पं समर्पयामि. हे फुल पुष्प वा, फुल बेल वा, बेलपत्र वा दोघांनी, बेलपत्र पुष्पपत्र दोघांनी वा. बेलपत्रम पुष्पपत्रम समर्पयामि. दोन वेळा नमस्कार करा. ओम. आता हे तांबड्याला हात लावून फोटो काढ. शांताकारं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांत. आता तो तांब्या उचलायचा तुम्ही व्यवस्थित आणि हायच्या जागेवर ठेवा तांबडा सगळं.
हाय असं.
हां, हाय असं. घ्या तुम्ही तांबडा उचलून घ्या पडत. ठेवा समोर मध्यभागी. का बाजूला काढा. पहिल्यांदा ठेवा. हां, ठेवा ठेवा तांबून ठेवा, व्यवस्थित ठेवा.
पाणी.
असं त्याचं आणि ते तांबून तुमच्याकडे तोंड करून ठेवा. हां, असं ठेवायचं काय पडलं पडलं.
मोठं बनवायला पाहिजे.
हां, बस ठेवलं ना. हां.
पडवर तांब्याचा टाकतो त्या ह्याच्या खाली.
हां, खाली तांदूळ आहेत ना, तांदूळ गहू आहेत ना त्याच्या खाली. हां, बस. हा जोडा. शांताकारं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं मेघवर्णं शुभां लक्ष्मीकान्तं कमलं या ब्रह्मा शंकर प्रभृति देवी सदा वंदिता सा पातु सरस्वती भगवते निःशेषाद्यापहा. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञान.